हा.
होती काळोखी रात्र.
होती काळोखी रात्र, घोरपडीला दोरखंड जोडला. होती काळोखी रात्र, घोरपडीला दोरखंड जोडला. मर्द गडाला भिडला, सरसर कोंढाणा चढला. मर्द गडाला भिडला, सरसर कोंढाणा चढला. जीरजी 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 जीरजी. वीर माता जिजाईच्या, वीर माता जिजाईच्या मनी कोंढाणा जडला. मग शिवरायांनी निरोप ऐसा धाडला. वीर माता जिजाईच्या मनी कोंढाणा जडला. मग शिवरायांनी निरोप ऐसा धाडला. त्याने रायबाच्या लग्नाचा विचार मनी सोडला. परी छत्रपतींचा हुकूम नाही मोडला. सज्ज तानाजी झाला, सज्ज तानाजी झाला, ऐका इतिहास पुढला. सज्ज तानाजी झाला, ऐका इतिहास पुढला. मर्द गडाला भिडला, सरसर कोंढाणा चढला. हो, मर्द गडाला भिडला, सरसर कोंढाणा चढला. जीरजी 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 जीरजी. 300 मावळ्यांना घेऊन संगे कोंढाणा वेढला. ऐसा केला पराक्रम, शत्रूंमनी गडबडला. 300 मावळ्यांना घेऊन संगे कोंढाणा वेढला. ऐसा केला पराक्रम, शत्रुमनी गडबडला. शिर तळहाती घेऊन उदय भानाशी लढला. परी दगा दिला ढालीन, वीर तडफडला. झाला घायाळ ताना, झाला घायाळ ताना, रक्ताच्या थारोळी पडला. झाला घायाळ ताना, रक्ताच्या थारोळीत पडला. मर्द गडाला भिडला, सरसर कोंढाणा चढला. हो, मर्द गडाला भिडला, सरसर कोंढाणा चढला. जीरजी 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 जीरजी.
आला धावत शेलार मामा संतापाने चिडला, तलवारीच्या घावात उदयबाना तो फाडला. झाला मग शेलार मामा संतापाने चिडला, तलवारीच्या घावात उदयबाना तो फाडला. झाले दुःखी महाराज, झाले दुःखी महाराज, प्रसंग ऐसा घडला. झाले दुःखी महाराज, प्रसंग ऐसा घडला. गड आला परंतु सिंह गेला माझ्याकडला, गड आला परंतु सिंह गेला माझ्याकडला. होती काळोखी रात्र, होती काळोखी रात्र, घोरपडीला दोरखंड जोडला. मर्द गडाला भिडला, सरसर कोंडाना चढला. हो मर्द गडाला भिडला, सरसर कोंडाना चढला. हो मर्द गडाला भिडला, सरसर कोंडाना चढला.
सरसर कोंडाना चढला. धन्यवाद.